ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडात कचऱ्याचे साम्राज्य, नगरपरिषद प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कुरुंदवाड येथे सर्वच ठिकाणी जागोजागी कचऱ्याचे ढीग पसरल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. 1.75 कोटी रुपयांचा घनकचरा ठेका देऊनही शहरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य पसरल्याने टक्केवारीसाठी घनकचरा ठेका दिला आहे का, अशी चर्चा शहरामध्ये आहे.
शहरातील लिंबू चौक, मोमीन गल्ली परिसर, शेळके मस्जिद परिसर, गोटनपूर, भैरेवाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चौकामध्ये व गल्लीत कचरा अनेक दिवसापासून साचून राहत असल्याने दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. नगर परिषद प्रशासनाने घनकचऱ्याचा ठेका 1.75 कोटीच्या आसपास दिला असून ठेकेदाराने शहरातील स्वच्छता ठेवणं गरजेचं बनलंय. मात्र घनकचरा ठेकेदार व नगर परिषद प्रशासनाकडून याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतंय. एकंदरीत शहरातील सर्वच भागांमध्ये कचऱ्याचा उठाव होणं गरजेचं आहे. अन्यथा शहरातील सामाजिक संघटना नगर परिषद प्रशासनाविरोधात आंदोलन करण्याच्या पावित्र्यात आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.